नमस्कार मंडळी, टीव्हीवरील मालिका या प्रेक्षकांना नेहमीच त्यांच्या कथानकामुळे खिळवून ठेवत असतात. मालिकांमध्ये पाहायला मिळणारी सर्व पात्र ही प्रेक्षकांची लाडकी असतात. त्यामुळे बरेच जण त्यांचे ड्रेसिंग, हेअरस्टाईल या सगळ्या गोष्टी फॉलो करतात. टीव्हीमध्ये दिसणारी जोडी ही खऱ्या आयुष्यात सुद्धा असावी अशी त्यांच्या चाहत्यांची इच्छा असते. सोशल मीडियावर नजर टाकली असता अनेकदा टीव्हीवरील मालिकांमध्ये कपलच्या नावे अनेक फॅन पेजेस चालवले जातात. त्या कलाकारांमधील केमिस्ट्री प्रेक्षकांना नेहमीच आकर्षक करत असते. काही सोशल मीडिया पेजवर दर महिन्याला प्रेक्षकांकडून त्यांच्या आवडत्या जोड्याबाबत पोल घेतला जातो. त्यामध्ये प्रेक्षकांना कोणती जोडी सर्वात जास्त आवडते हे समजून येते. अशाच एका इंस्टाग्राम पेजने प्रेक्षकांच्या आवडत्या मालिकांमधील जोड्यांसाठी पोल घेतला होता. त्यामधून प्रेक्षकांना कोणत्या जोड्या सर्वाधिक आवडतात हे समोर आलं. टीआरपीच्या शर्यतीत ठरलं तर मग ही मालिका आघाडीवर असली तरी या महिन्यात या मालिकेतल्या सायली अर्जुनला पहिले स्थान मिळाले नाही. यावेळी पहिले स्थान लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील काव्य आणि पार्थ यांनी पटकावले आहे. दुसऱ्या स्थानी सायली अर्जुन, तिसऱ्या स्थानी तू ही रे माझा मितवातील अर्णव आणि ईश्वरी यांची जोडी आहे. चौथ्या स्थानी लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील जीवा आणि नंदिनी यांची जोडी पाहायला मिळते. पाचवा नंबर कला आदित्याने पटकावला आहे तर सहाव्या स्थानी कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेतील यश आणि कावेरी यांचा आहे. सातव्या नंबरवर राया आणि मंजिरी, आठव्या क्रमांकावर हळद रुसली कुंकू हसलंमधले दुष्यंत आणि कृष्णा यांची जोडी आहे. यावेळी घरोघरी मातीच्या चुली मालिकेतल्या ऋषिकेश आणि जानकी यांचा नवव्या स्थानावर समाधान मानावे लागले. या प्रेक्षकांच्या लाडक्या जोड्या असल्या तरी मालिकेचा टीआरपी हा वेगळंच गणित सांगतो. गेली 2 वर्ष ठरलं तर मग या मालिकेने टीआरपीच्या यादीत आपला नंबर अव्वल ठेवला.